मला गाड्यावरचे पदार्थ नेहमीच खूप सारे आवडतात. गाड्यावरचा वडापाव असो, गाड्यावरची पाणीपुरी असो, गा गाड्यावरचे मंचुरियन खूप खूप आप्पे असो, काही असो, गाड्यावरचे इतके टेस्टी लागतात ना. तर आज गाड्यावरच्या आप्प्यासारखेच मी आप्पे बनवणार आहे. इथे मी रात्रीच तांदूळ डाळी भिजू घातल्या होत्या. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ रात्रभर भिजू घातलेत. सकाळी छान मिक्सरला वाटून घेतलेत, पाहू शकता इथे. त्याच्यानंतर एक तडका देऊन घेतलेला आहे मी, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता वगैरे मिरची टाकून. त्याच्यानंतर कांदा काय मी टा तसाच टाकलेला आहे, तळून वगैरे काही घेतलेला नाही आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मस्त कोशिंबीर टा कोथिंबीर टाकायची आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं असं खायचा सोडा टाकायचा आहे. याला आपल्याला आपण पीठ काय आंबून वगैरे घेतलेलं नाही आहे, म्हणून मी इथे खायचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही जर पीठ आंबून घेतलं तर काहीच गरज नाही आहे खायचा सोडा टाकायची. मस्त आपले आप्पे अगोदरच फुगून टम होतात. त्याच्यानंतर इथे मसाला तयार करून घेतलेला आहे. गाड्यावरचा मसाला कसा असतो तसा, तर लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला आणि चाट मसाला, फक्त हे तीन मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आप्पे पात्रात खाली तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरून छान असे आप्पे टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकताय इथे मी आप्पे टाकलेले आहेत. तर खूप जास्त असे आप्पे टाकायचे आहेत आपल्याला, भरून भरून असे. तर इथे आप्पे टाकून घेतले आहेत. आता आप्पे आपल्याला आप्प्यावरून मसाला टाकायचा आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे मसाला टाकते. या मसाल्याने इतके टेस्टी लागतात ना आप्पे, गाड्यावर कसे खातोय आपण तसेच इतके टेस्टी लागतात ना, नक्की ट्राय करा अशा प्रकारे. आता आपल्याला झाकायचं आहे आणि झाकून आपल्याला छान असे खालून आप्पे मस्त टम्म फुगतील. तर पाहू शकता आप्पे छान फुगलेले आहेत आणि खालून छान भाजल्या पण गेलेले आहेत. आता पलटवून दुसऱ्या साईडने भाजून घेऊयात. वाटलंच तर तुम्ही वरून तेलही टाकून घेऊ शकता, पण जर चिकटत असेल तुमचे आप्पे तर माझे काही चिकटणार नाही आहे, तरी पण एक थोडंसं टाकून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर पूर्ण आप्पे मी पलटवून घेतलेले आहेत. दुसऱ्या साईडने पण आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवायचं आहे. तर आता झाकण ठेवून मी तीन ते चार मिनटं स्लो गॅसवर छान भाजून घेतलेले आहेत. आपले आप्पे रेडी झालेले आहेत सगळे. पाहू शकताय किती छान कलर आलेला आहे आणि टम्म असे फुगलेले सुद्धा आहेत. सगळे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एका छान शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त टम्म फुगलेले आप्पे तयार आहेत. Bye bye.